कुठे पियुष हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावमध्ये तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज का तुम्ही ऐकून तू ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी बहिणच आहे पण आम्ही सपोर्ट नाही तू ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही बरोबर आहे पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं तिथून काय बोललं ताय त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळ तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी वगैरे करून ठेवलं बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे पण हो ताई बरोबर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगी ते लावले पाहिजे अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी मी ठेवलं ना लोकांना तिथे आमची काय नाही आमची काय त्याच्याबद्दल काही विषय नाही तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही म्हणजे तुलाच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक तिथले सर्व हे मुलं तिथं पियुष तुझ्याकडनं सपोर्ट वगैरे आणि त्याला चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं माहिती नाही मी नाही बोललो त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही उभे होते खालती सर्व झाल्यानंतर पोलीस स्टेशनला घेतो मी सगळे ना तुमचे नावं टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला त्या आमदाराकडे जायचं की जा कोणाकडे जा शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुला तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललाय काय बोललो त्याला काय अधिकारी बोलला हो काहीच बोलला नाही तिथे फक्त मी तिथं नाही आहे रक्षा खडसे यांनी मुलीची छेड काढणाऱ्या आरोपीला चांगलं झापलेलं आहे मुलीची छेड काढणाऱ्या आरोपी संवाद सध्याला सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे पियुष मोरे असे या आरोपीचे नाव देखील त्या कॉल रेकॉर्ड मध्ये आपल्याला समजत आहे रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढणाऱ्या आरोपी शी त्यांनी कॉलरे कॉल करून त्याला चांगलं झापल्याची व्हिडिओ सध्या समोर येत आहे या ऑडिओची पुष्टी सुनील न्यूज देखील करत नाही तरी तुम्ही बघू शकता की जेथे केंद्रीय मंत्री यांच्या मुली देखील सुरक्षित नाहीत तेथे ते सामान्य लोकांचं काय कारण की अशा प्रकारचे कृत्य सध्याला महाराष्ट्रामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे